घरच्या घरी झटपट सुमधुर बासुंदी कशी बनवायची ते पाहूया. बासुंदीसाठी लागणारे साहित्य: 1 लिटर दूध, 1 वाटी खवा, 125 ग्रॅम साखर, ड्रायफ्रूट्स, कॉर्नफ्लॉवर 2 चमचे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गॅसवर कढई ठेवून दूध कढईमध्ये ओतून घ्यायचं व नंतर गॅसची फ्लेम ऑन करायची. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. त्यातील अर्धी वाटी दूध काढून घ्यायचं. काढून घेतलेल्या दुधातील थोडेसे दूध एका वाटीमध्ये घेऊन त्यामध्ये केशर घालून चांगले मिक्स करून घ्यायचं. केशर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचे आहे, नाही घातले तरी चालेल. उरलेल्या 2 चमचे थंड दुधात कॉर्नफ्लॉवर घालायचे आणि चमच्याने कॉर्नफ्लॉवर चांगले मिक्स करून घ्यायचं. आता कढईतील दुधात साखर घालून घ्यायची. ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे. खवा घालायचा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. खव्यामुळे बासुंदीला रवाळ टेक्स्चर येतं. तसेच आपण झटपट बासुंदी बनवतोय त्यासाठी मी इथे खवा घालत आहे. आता हे सर्व 5 मिनिटे उकळवून घ्यायचं. 5 मिनिटं बासुंदी उकळवून घेतल्यानंतर आता यामध्ये दुधात मिक्स करून ठेवलेले कॉर्नफ्लॉवर घालायचं. तसेच केशर घातलेले दूधसुद्धा घालून घ्यायचं आणि चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची. मंद गॅसवर 5 मिनिटं सतत हलवत राहायचं. कॉर्नफ्लॉवरमुळे बाजारात मिळते तशी क्रीमी बासुंदी तयार होते. कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर बासुंदी 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायची. अशा प्रकारे खवा व कॉर्नफ्लॉवरचा वापर करून आपल्याला झटपट जाडसर बासुंदी तयार करता येते. विकत आणून खाण्यापेक्षा अशा पद्धतीने झटपट बासुंदी तुम्ही घरी बनवून बासुंदीचा आस्वाद घेऊ शकता.
तुम्ही पाहू शकता, बासुंदीला केशरमुळे तसेच खव्यामुळे छान रंग आला आहे. आपली बासुंदी तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया. 10 ते 15 मिनिटात घरच्या घरी झटपट सुमधुर बासुंदी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. मी बनवलेली ही बासुंदीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व न विसरता शेअर करा.